हाय हॅलो नमस्कार, mister and Mrs Kaduskar व्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. तर आजचा विषय म्हणजे जो काही व्लॉग होणार आहे तो एकदम डिफरंट आहे. ना आज कुठली रेसिपी आहे, ना कुठला आजचा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ आहे, ना मी आज कुठं बाहेर फिरायला गेली आहे. परंतु मी जेव्हा माझा यूट्यूब चॅनल चालू केला होता तेव्हा डिस्क्रिप्शनमध्ये पण लिहिलेलं होतं की आम्ही दोघं देखील प्रचंड प्रमाणात पुस्तक प्रेमी आहोत आणि पुस्तकांचे रिव्ह्यूज देखील ह्या चॅनलवर येत राहतील. तर आजचा दिवस माझ्या दृष्टीने तरी खूप महत्त्वाचा आहे. आज आहे तेवीस एप्रिल आणि तेवीस एप्रिल हा दिवस खूप मोठा आहे माझ्या दृष्टीने, म्हणून मी हा व्लॉग बनवत आहे. तर आज काय आहे ते मी तुम्हाला ह्या पुढच्या व्लॉगमध्ये सांगणारच आहे. पण परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल mister and Mrs Kaduskar व्लॉग्सला तर सबस्क्राईब करा. हे आपलं इयर जे आहे ते आहे टू थाउजंड ट्वेंटी फोर आणि आज तेवीस एप्रिल आहे. महत्त्वाचा दिवस तर आहे कारण की आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना प्रथमतः खूप खूप शुभेच्छा. परंतु आज तेवीस एप्रिल एक दुसऱ्या गोष्टीने देखील ओळखला जातो. आज आहे world book day. तेवीस एप्रिल हा jagtik pustak din म्हणून साजरा केला जातो, कारण की आपले जे काही जगप्रसिद्ध साहित्यिक होते शेक्सपियर, त्यांचा हा जन्मदिवस आणि मृत्यू दिवसही आहे, तर तो आपण पुस्तक दिन या नावाने साजरा केला जातो. तेवीस एप्रिलला दरवर्षी तेवीस एप्रिल हा पुस्तक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जे कोणी पुस्तक प्रेमी असतील, ज्यांना कोणाला वाचनाची आवड असेल त्यांना तर माहीत असणारच आहे नक्की, पण ज्यांना कोणाला माहीत नसेल तर त्यांच्यासाठी मी नक्कीच सांगते की तेवीस एप्रिल हा आपण jagtik pustak din म्हणून साजरा करतो. आणि या दिवशी ब्लॉग बनवण्याचं कारण असं की आम्ही दोघं देखील खूप पुस्तक प्रेमी आहोत, परंतु मला असं वाटतं की आत्ता जे काही आपली जनरेशन चालली आहे तर ती वाचनापासून थोडीशी लांब होत चालली आहे. तर मला माझ्या ब्लॉगच्या थ्रू किंवा जे कोणी हा ब्लॉग बघतील तर मला त्यांच्यापर्यंत इतकाच मेसेज पोहोचवायचा आहे की वाचत जा. जरी आपण आत्ता दोन हजार चोवीसमध्ये आहोत, सगळं सोशल मीडिया आलेलं आहे, टी व्ही आहे, मोबाईल फोन आहे, स्क्रीन टाईम वाढलेला आहे, परंतु नक्की वाचत जा, कारण की वाचण्याने आपल्या ज्ञानात जितकी भर पडते तितकी मला नाही वाटत कोणत्या गोष्टीने पडत असेल. तर आपण खरंच वाचलं पाहिजे. पूर्वीची जी काही लोकं होती ती खरंच खूप वाचायची आणि त्यामुळे त्यांच्याकडे ज्ञानही तितक्या लेवलचं होतं. आणि पुस्तक वाचल्याने मला तर वाटतं की आपण जगाच्या दृष्टीने आपण जे काही शिक्षण घेतो, पहिली ते दहावी असेल किंवा आपली अकरावी बारावी असेल, ह्या सगळ्या याच्यातनं आपण सिलेबस शिकत असतो. आणि या पुस्तक दिनाच्या दिवशी मी हा व्लॉग बनवत आहे कारण की मला खरंच मनापासून वाटतं की आत्ता आपण जरी दोन हजार चोवीस मध्ये असलो तरी भरपूर जणांनी वाचायला हवं. डिस्ट्रॅक्शनसाठी तुमच्याकडे भरपूर गोष्टी आहे, तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या भरपूर गोष्टी आत्ता सध्या चालू आहे. मग त्याच्यामध्ये फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, हे सोशल मीडियाचे सर्व जे काही इंस्टाग्राम वगैरे हे ॲप आहेत, ठीक आहे, त्यातून देखील तुम्ही इन्फॉर्मेशन गेन करत असाल, तुमच्या ज्ञानात भर पडत असेल, परंतु पुस्तकं वाचल्याने जो काही आनंद भेटतो किंवा जी ज्ञानात भर पडते आपल्या, त्याच्या इतका दुसरा आनंद कोणताही नाही असं मला वाटतं. तर माझ्याकडे देखील भरपूर पुस्तके आहेत आणि तुम्हाला जर कधी माझं पुस्तक कलेक्शन पाहायचं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला माझी सर्व पुस्तके कोणकोणती आहेत वगैरे माझं बुक कलेक्शन नक्कीच दाखवेल. परंतु मला असं वाटतं की ही जी भगवद्गीता आहे, आज पुस्तक दिन आहे तर त्याच्या निमित्ताने मी काही काही पुस्तकं तुम्हाला सांगेल की नक्की तुम्ही ती वाचा. तर ही जी आहे ही भगवद्गीता, असं म्हणतात की आपल्या अख्ख्या आयुष्याचा सार ह्या भगवद्गीतेत आहे. आपल्या आयुष्यामध्ये जेवढे काही तुम्हाला प्रश्न पडतील प्रत्येकाच्या लाईफमधले, त्या प्रश्नांची सगळ्यांची उत्तरे ह्या भगवद्गीतेमध्ये आहे. आणि भगवद्गीता जर तुम्ही एका बैठकीत वाचायची म्हटलं तर तुमची ती वाचूनही होणार नाही आणि तुम्हाला ती तितकी समजणारही नाही. तर तुम्ही भगवद्गीता नक्की वाचा, तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यात भेटेल आणि खरंच तुम्हाला लढायला लढायला एक ऊर्जा निर्माण होईल तुमच्यामध्ये आणि तुम्ही आयुष्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो नक्कीच ही गीता तुम्ही आपली वाचली भगवद्गीता तर तो दृष्टिकोन सकारात्मक होईल एवढं मी नक्कीच सांगू शकते. आणि पुस्तकं भरपूर जण वाचत असतात, काही काही सिलेबसच्या दृष्टीने वाचत असतात आणि आपण लहानपणापासून सिलेबसचा अभ्यास तर करतच आलेलो आहोत, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर आपल्या ज्ञानात भर पाडायची आहे तर आपल्याला नक्कीच पुस्तकं वाचण्याशिवाय पर्याय नाही आहे. पूर्वीचे जे काही महान थोर पुरुष होऊन गेलेले आहेत किंवा जे जे मोठे मोठे व्यक्तिमत्व होते, जर तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे स्वतःची अशी चव्वेचाळीस हजार पुस्तके होती. त्यांचं नेहमी म्हणणं असायचं, जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपये भाकरीसाठी खर्च करा आणि एक रुपया पुस्तकासाठी खर्च करा.
कारण की भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल आणि पुस्तके तुम्हाला कसं जगायचं ते शिकवतील. आणि मला नक्कीच वाटतं हे खरंच आहे, कारण की जेव्हापासून मला देखील जास्त पुस्तकांची आवड नव्हती, परंतु मला देखील माझ्या अहोंनी आवड लावलेली आहे पुस्तकं वाचण्याची. मी लहानपणी वाचायची छान छान गोष्टी वगैरे, किंवा मी श्यामची आई वाचलेलं होतं साने गुरुजींचं, परंतु मला जास्त पुस्तकं वाचण्याची आवड नव्हती. पण ती गोडी हळूहळू निर्माण होत असते. ठीक आहे, तुम्हाला पुस्तकं वाचायला जर आवडत नसतील किंवा तुम्हाला बोर होत असेल, छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. छोटे छोटे गो-, छोटी छोटी पुस्तकं वाचायला शिका तुम्ही, किंवा छोटे छोटे पुस्तकं वाचून तुम्हाला कळेल की तुम्ही कोणत्या पुस्तकं तुम्हाला आवडतात जास्त, कोणत्या प्रकारची आवडतात. तर हळूहळू सुरुवात करा, तुम्हाला आपोआप गोडी लागेल. आणि काही काही म्हणतात की आम्हाला वेळच नसतो वाचायला, आम्हाला सवडच नसते. तर तुम्हाला जर आवड असेल तर त्यासाठी तुम्ही सवड काढाल. रोजची दहा पानं जरी वाचली तरी भरपूर पुस्तके वाचून होतात. तर ह्या jagtik pustak din आज आहे तेवीस एप्रिल. शेक्सपियर जे आपले जगप्रसिद्ध साहित्यिक होते त्यांचा जन्मदिवस आणि मृत्यूदिवसही हा, अ, हा साजरा केला जातो. पण मला आजच्या दिवशी एवढंच सांगायचं की आपल्या आजच्या पिढीने देखील वाचलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही, अ, दुसऱ्या गोष्टींमधून देखील ज्ञान घेत असाल किंवा तुम्ही आजकाल इंटरनेटवर पेपर वाचताय तर इंटरनेटवर देखील भरपूर पुस्तके वाचतात, पण जे जी मजा आपण स्वतः मार्केटमध्ये जातो, स्वतः मार्केटमध्ये जाऊन पुस्तक विकत घेतो, ते घरी आणतो आणि मग आपण ते पुस्तक वाचतो, तर त्याच्यात जो आनंद आहे तो इंटरनेटवर पुस्तकं वाचण्यात कधीच भेटणार नाही तुम्हाला. अ, जेव्हा जेव्हा मी पुस्तकं घेत असते, मला, अ, माझे आहो गिफ्ट करतात किंवा मी त्यांना करते, किंवा तुम्ही वाढदिवसाच्या दिवशी एकमेकांना पुस्तकं गिफ्ट करा, किंवा वाढदिवसाच्या दिवशी आता हे तर आपण सर्वच करतो की, अ, केक कापतो, सेलिब्रेशन करतो, तर तुमच्या प्रत्येक वाढदिवसाला तुम्ही एक नवीन पुस्तक विकत घ्या आणि ते वाचा. खरंच तुमच्या ज्ञानात खूप भर पडेल. आणि आजकालच्या मुलांची, अ, खूप अशी बोंब असते म्हणायला हरकत नाही की आम्हाला कोणी गायडन्स करायला नाहीये, मग माझा निर्णय चुकला, मला कोणी गायडन्स करायलाच नव्हतं. तर असं नाहीये, प्रत्येकाच्या आयुष्यात गायडन्स करायला कोणी मार्गदर्शक असेलच असं नाही. काही काहींच्या आईवडील थोडेसे कमी शिकलेले असतात, काही काहींना नाही तितकंसं सांगता येत, किंवा को-, काही काहींच्या घरात मोठे बहीण भाऊ नसतात आपल्याला सांगायला. पण ट्रस्ट मी, माझ्यावर विश्वास ठेवा की तुम्ही जर पुस्तकं वाचत राहिलात तर तुम्हाला नक्कीच पुस्तके चांगलं मार्गदर्शन करतील. आणि तुम्ही जर पुस्तके वाचलीत, ते म्हणतात ना वाचाल तर वाचाल, खरंच पुस्तकं माणसाला आयुष्य घडवण्यासाठी किंवा स्वतःचं आयुष्य चांगल्या प्रकारे घडवण्यात खूप मदत करतात, तर नक्की पुस्तकं वाचत जा. jagtik pustak din तर आहेच, परंतु आजच्या दिवशी मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटेल की आजकाल मी ह्या गोष्टी खूप ऐकते की मला खूप डिप्रेशन आलंय, मला खूप टेन्शन येतंय, त्यानंतर मी दोन महिने झालो डिप्रेशनमध्ये होतो आणि हे खूप लोकांच्या तोंडातून येतंय आणि मी खूप जणांचं ऐकतीये. तर मला असं वाटलं की मी ह्या, अ, जो काही आज व्लॉग बनवतीये त्याच्या थ्रू सांगितलं आणि अगदी दोन जणांनी जरी ही गो हा, दोन जणांनी जरी ही गोष्ट मनावर घेतली तरी नक्की मला असं वाटेल की मी हा व्हिडिओ बनवल्याचं सार्थक झालं. जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही आता डिप्रेशनमध्ये जाताय, कळतं स्वतःचं स्वतःला कळतं की मला खूप टेन्शन आलंय, आता मला काहीच करायची इच्छा होत नाहीये, मला डिप्रेशन येतंय, असं जर तुम्हाला वाटत असेल तर पटकन उठा चुटकीसरशी, कोणत्या तरी पुस्तकाच्या दुकानात जा आणि कोणतंही तुम्हाला आवडेल असं एखादं पुस्तक आणा आणि ते वाचायला घ्या. तुम्ही डिप्रेशनमध्ये जाणार नाहीत इतकी तुम्हाला पुस्तकं मदत करतात. आणि डिप्रेशनमध्ये जाण्याची कारणं काय असतात की तुम्ही खूप गोष्टींचा विचार करत असता किंवा तुम्हाला, अ, खूप खूप गोष्टी अशा, अ, डोक्यामध्ये घोळत असतात. तर तुम्ही जर पुस्तकं वाचत राहिलात, तुम्ही जर पुस्तकांमध्ये मग्न राहिलात तर एक तुमच्या एक गोष्ट तर तुमच्या ज्ञानामध्ये चांगली भर पडेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे की पुस्तकं जर तुम्ही एकदम गुंग झाला वाचण्यात, तुम्हाला ते आवडू लागलं तर इतर गोष्टींचा विचार तुमच्या डोक्यात अजिबात येणार नाही. तर पुस्तकं ही अशी गोष्ट आहे की तुम्हाला डिप्रेशनमध्ये जाण्यातून पण वाचवतात आणि जर तुम्ही डिप्रेशनमध्ये गेला असलात तर त्याच्यातून बाहेर काढण्याचं काम देखील पुस्तके करू शकतात. आणि हे मी खूप गोष्टी, अ, खूप गोष्टीतून ऐकलेलं देखील आहे, खूप लोकांच्या तोंडातून ऐकलेलं आहे. म्हणून मला नक्कीच वाटतं की मी आज जो हा व्हिडिओ बनवतीये त्याच्यातून अगदी दोन तीन जणांनी जरी हा व्हिडिओ पाहिला आणि पॉझिटिव्ह दृष्टीने घेतला आणि पुस्तकं वाचायला लागले तरी नक्कीच मला आनंद होईल. तर आणि खूप जणांचं असं असतं की आता माझ्या बाबतीत स्वतःच्या पर्सनली देखील असं होतं की माझ्याकडं पुस्तकं आहेत तर मैत्रिणी किंवा फ्रेंड्स म्हणतात, ए मला पुस्तक दे ना, ए मला वाचायला पुस्तक दे ना. पण नुसतं वाचायचे म्हणून वाचू नका, तुम्हाला काहीतरी त्याच्यातून तुमची लाईफ घडवायची आहे, तुम्हाला काहीतरी चांगल्या गोष्टी अडॉप्ट करायच्या, तर नक्की तुम्ही पुस्तकं वाचा. नाहीतर फक्त मैत्रिणीकडून पुस्तक आणलं, ते दोन महिने असंच घरात पडलं आणि तसंच्या तसं तिला परत रिटर्न केलं. माझी आत्तापर्यंतची पुस्तकं मी जी काही कोणाला दिली ती माझी कधीच रिटर्न आलेली नाही, त्याच्यामुळे मी जास्त कोणाला बुक्स देत नाही. त्याच्यामुळे स्वतःचं बुक खरेदी करा, वाचा, खूप आनंद भेटेल तुम्हाला त्यातून. आणि स्वतःचं दुसरं कुणासाठी वाचू नका. असं नाही की हा यांनी मला सांगितलंय म्हणून वाचायचंय. तुम्हाला तुमचं स्वतःचं आयुष्य घडवायचंय, तुमचं स्वतःच्या आयुष्यात तुम्हाला पॉझिटिव्हिटी पाहिजे असेल, तुम्हाला पॉझिटिव्ह दृष्टिकोन हवा असेल तर नक्की तुम्ही पुस्तकं वाचत जा. आणि पुस्तकं वाचल्याने कोणाचं नुकसान झालंय असं मी आत्तापर्यंत कधीच ऐकलं नाही. पुस्तकं आपण वाचत असतो, सिलेबसच्या थ्रू वाचत असतो, लहानपणी वाचत असतो, त्याच्यानंतर एज्युकेशनल पुस बुक्स वापर वाचत असतो. परंतु आपण जेव्हा व्यतिरिक्त त्याच्या व्यतिरिक्त ही पुस्तकं वाचतो तर नक्कीच आपल्या ज्ञानात भर पडते, आपलं जीवन चांगलं कसं बनवावं हे आपल्याला कळतं, आपला दृष्टिकोन जगाकडे पाहण्याचा बदलतो. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला या पुस्तकातून कळतात. आता हे शरद तांदळे सरांचं the entrepreneur आहे. व्यवसाय ज्या ज्या मुलांना करायचा आहे किंवा जे जे मुलं करतायत पण त्यांना त्याच्यामध्ये खूप नुकसान झालंय, ते डिप्रेशनमध्ये चाललेत, त्यांच्यासाठी देखील हे पुस्तक खूप छान आहे. त्यानंतर आत्ता भगवद्गीतेचं तर मी तुम्हाला सांगितलंय, आयुष्यातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यामध्ये भेटल. त्यानंतर आत्ताच्या सध्याच्या जगामध्ये खरंच पैसा म्हटलं तर खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याला आपल्या इन्कमचे सोर्स देखील वाढवले पाहिजेत. आणि शेअर मार्केट ही गोष्ट सध्या खूप ट्रेंडिंग आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही तुम्हाला नाही कळत शेअर मार्केट ठीक आहे, जास्त शेअर मार्केटचं तुम्हाला नाही नॉलेज आहे, तुम्हाला घरात सांगायला कोण नाही आहे किंवा तुम्ही एवढे महागाचे क्लास लावू शकत नाही आहे, कारण की शेअर मार्केटच्या क्लासची फी देखील खूप असते, तर त्यासाठी तुम्ही बुक्स वाचा. The intelligent investor आहे, त्यानंतर इंट्राडे ट्रेडिंग म्हणून आहे, त्यानंतर टेक्निकल ॲनालिसिस, अगदी बेसिक बेसिक गोष्टींपासून याच्यामध्ये आहे, ही पुस्तकं तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर तुम्हाला जर सगळं रिअल इस्टेट वगैरे ह्या गोष्टींचं जाणून घ्यायचं असेल तर रिच डॅड पुअर डॅड हे देखील खूप सुंदर पुस्तक आहे, हे तुम्ही वाचू शकताय. त्यानंतर आपल्याला कायम वाईट विचार करण्याची सवय असते किंवा वाईट विचार मनात येत असतात, तर हे पुस्तक जे आहे जोसेफ मर्फींचं the power of subconscious mind, तर हे पुस्तक देखील खूप छान आहे. माणूस जसा विचार करतो तसाच बनतो. अगदी साधी आणि सोपी शिकवण ह्या पुस्तकातून दिलेली आहे, पण तुमचं आयुष्य बदलून टाकेल अशी गोष्ट या पुस्तकामध्ये आहे. असे भरपूर सारे पुस्तकं माझ्याकडे आहेत. तुम्हाला जर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये जायचं असेल तर विठ्ठल कामत सरांची पुस्तके नक्की वाचा. ते देखील एक हॉटेल इंडस्ट्रीसाठी उत्तम उदाहरण आहेत की त्यांनी शून्यातून त्यांचं विश्व निर्माण केलेलं आहे. त्यानंतर सध्याचे आता आपले मराठी लेखक खूप छान छान लिखाण करत आहेत. तर गोष्ट पैशा पाण्याची हे प्रफुल्ल वानखेडे सरांचं पुस्तक आहे आणि खूप सुंदर सुंदर उदाहरणं याच्यामध्ये दिलेली आहेत जी की आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला लागू होतात. तर हे प्रफुल्ल वानखेडे सरांचं देखील एक पुस्तक खूप छान आहे. अशी भरपूर पुस्तके आहेत की जी तुम्हाला तुमचं आयुष्य घडवण्यासाठी मदत करतील आणि खूप आपलं आयुष्य जर चांगल्या पद्धतीने तुम्हाला बिल्ड करायचे, चांगल्या पद्धतीने घडवायचे तर नक्की तुम्ही पुस्तके वाचा. आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही तुमचा एखादा शर्ट खरेदी करण्यासाठी, एखादा टॉप घेण्यासाठी तुम्ही पाचशे रुपये खरेदी करता, पण तिथंच जर तुम्ही दोनशे रुपयाचं पुस्तक घेतलं तर नक्कीच ते तुम्हाला आयुष्यात खूप कामी येईल. आयुष्य तुमचं चांगल्या पद्धतीने नक्कीच बनेल आणि पुस्तकं तुमचं आयुष्य घडवण्यासाठी खूप मदत करतात. हे जेव्हा तुम्ही पुस्तकं वा-, हा व्हिडिओ पाहशाल, पुस्तकं वाचायला लागशाल तेव्हा नक्कीच मला कधीतरी कमेंट कराल की हो Gauri, तू म्हटली होती ते खरं आहे आणि पुस्तकांमुळे आमचं आयुष्य बदललं. तर खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ते तुम्ही पुस्तकांमुळे शक्य करू शकताय. आणि पुस्तकं आणा, वाचा, अ, पुस्तकांमधलं जेवढं नॉलेज घेता येईल तेवढं घ्या, स्वतःला अपग्रेड करा. स्वतःला अपग्रेड करण्यासाठी पुस्तकं खूप चांगला, अ, चांगला उत्तम मार्ग आहे. मग तुम्हाला कोणती वाचायची ती वाचा, कथा वाचा, कादंबऱ्या वाचा, त्याच्यानंतर, अ, बिझनेस रिलेटेड असतील, मोटिवेशनल बुक्स असतील, सगळे बुक्स वाचत राहा. खूप सुंदर रिझल्ट येईल तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये. तर आजच्या व्हिडिओच्या मार्फत मला एवढंच सांगायचं आहे की पुस्तकं वाचत राहा, तुम्हाला आयुष्यात त्याचा खूप फायदा होईल. आणि असेच नवनवीन पुस्तकांचे रिव्ह्यू देखील आपल्या व्लॉग्स थ्रू येत राहतील. त्याच्यामुळं Mister and Missus Kaduskar vlogs पाहत राहा. Keep blooming, keep shining. Thank you.